नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वसंत दगडे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. आपले काकांचा मळा यूट्यूब चॅनलमध्ये सरसे स्वागत. आपण आज पाहणार आहोत मिरची पिकास 15 दिवसाच्या अंतर, 15 दिवस लागवडीनंतर 15 दिवसात 3 ते 4 ड्रेंचिंग करणे का गरजेचे आहे. तो ड्रेंचिंगमुळे पहिल्या 15 दिवसात मुळ्या हे लहान असल्यामुळे बेडमधील आपण टाकलेले बेसल डोस शेणखत उपलब्ध करून घेऊ शकत नाहीत. त्यामुळे ड्रिंचिंगद्वारे मुळाशेजारी मिळाल्यानंतर ते लगेच उपलब्ध होते. माणसाला ज्याप्रमाणे सलाईनद्वारे दिलेले टॉनिक लगेच उपलब्ध होते, त्याप्रमाणे मिरची पिकास 15 दिवसात 3 ते 4 ड्रिंचिंग करणे अतिशय गरजेचे आहे. लागवडीनंतर 2 दिवसानंतर सुडोमोनस, ट्रायकोड्रामा आणि रूटमेकर हे पहिले आळवणी घेतलेले आहे. त्यानंतर 5 ते 6 दिवसानंतर बुरशीसाठी बायोवेस्टिन, फुटवा नवीन निघण्यासाठी 1261 एकत्र दुसरे ड्रिंचिंग केलेले आहे. त्यानंतर 10 ते 11 दिवसानंतर ऑर्गॅनिकमध्ये कोकोली, जुका आणि गामा या तिन्ही प्रकारचे मिश्रण करून तिसरे ड्रेंचिंग घेतलेले आहे. त्यानंतर 12 ते 15 दिवसानंतर शेवटचे म्हणजे चौथे ड्रेंचिंग 1261, 1054 10 आणि मायक्रोन्युट्रिएंट असे चौथे ड्रेंचिंग केल्यानंतर आम्ही मिरचीचे मातीने पूर्णही गळे भरून घेतलेले आहेत. त्यानंतर आता 100% फुटवा मिरचीस भरपूर प्रमाणात निघालेला आहे. गळे भरून घेण्यामुळे जमिनीतून कागदाखालून जे निघणारे धूप आहे त्यापासून मिरची रोपांना जळ लागणारे कमी होते. लागवडीनंतर फवारणी 4 दिवसानंतर पहिली फवारणी बायोकिलर आणि नीम ऑइल याची घेतलेली आहे. त्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर शिकारी आणि M45 या दोन फवारण्या घेऊन त्यामध्ये टॉनिक बायोझाईम हे वापरलेले आहेत.
नंतर 12 ते 15 दिवसानंतर किडीचा प्रादुर्भाव, अळीचा प्रादुर्भाव दिसून आल्यामुळे ड्रॅगन सुपर हे कीटकनाशक वापरण्यात आलेले आहे. आज 15 दिवसाची मिरची पूर्ण झालेली आहे. इथून पुढे 8 दिवसाच्या अंतराने जसा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येईल अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या करून खताची मात्रा देण्यात येत आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी काकांचा मळा या चॅनेलला सबस्क्राईब करा.